माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे थोर नेते आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव रामजी संकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी दीनदलितांच्या हितासाठी आयुष्यभर संघर्ष केला. अस्पृश्यतेविरुद्ध लढा देऊन त्यांनी सामाजिक समानतेसाठी मोठे कार्य केले. धन्यवाद.
धन्यवाद जयद. यानंतर आपल्या समोर तृप्ती जाधव आपले विचार मांडणार आहे.
काही मुलांना बोलता येत.
करुणी जीवाचे रान, दिला सर्वांना समते दिला सर्वांना समतेचा मान, अशा भीमरावांची शान, भारताचे लिहिले संविधान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज अकरा डिसेंबर आपण सर्वजण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर विचारांचे स्मरण करण्याचा आणि त्यांच्याबद्दल आदर करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भा दलितांचे मुक्तिदाते होते. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी आयुष्यभर सामाजिक विषमता, अन्याय आणि शोषण याविरुद्ध विचारांनी भारताला लोकशाही, न्या सामाजिक न्याय व बंधुत्वाची शिकवण दिली. महापरिनिर्वाण दिन हा फक्त शोक व्यक्त करण्याचा दिवस नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालण्याचा आणि समाजात समता आणि बंधुत्व प्रस्थापित करण्याचा दिवस आहे. आपण सर्वांनी समाजातील भेदभाव दूर करून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करूया. या महापरिनिर्वाण दिनी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करूया. धन्यवाद.
धन्यवाद तृप्ती. यानंतर आपल्या समोर समर्थ मैत्री आपले विचार मांडणार आहे.
दीनदलितांचे आधार, संविधानाचे ते शिल्पकार. दीनदलितांचे आधार, संविधानाचे ते शिल्पकार. डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करतो मी त्रिवार. डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करतो मी त्रिवार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी आपण इथे एकत्रित जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला.
त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचे वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार, अर्थशास्त्र व दलितांचे कैवारी होते. अशा या महान व्यक्तीला माझे कोटी कोटी प्रणाम. मी एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद समर्थ. यानंतर आपल्या समोर स्वरा पाटील आपले विचार मांडणार आहे.
नमस्कार सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी संत गाडगे बाबा यांच्याविषयी चार शब्द बोलणार आहे. संत गाडगे बाबा यांचा जन्म शेणगाव येथे झाला. ते एका गरीब कुटुंबात झाले. त्यांचे पूर्ण नाव टेंभोजी झिंगराजे जानकर असे होते. ते त्यांच्या लहानपणीच त्यांचे वडील वारले. त्यानंतर त्यांची आई त्यांना घेऊन आपल्या माहेरी आली. ते शेती करत असे. त्यांचे दिसायला ते दिसायला डोक्यावरती चांदीसारखे पांढरे केस, डोळे पिंगट व देह धिप्पाड होता. ते एकोणतीसव्या वर्षी संन्यासास गेले. वीस डिसेंबर वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचे दुर्दैवाने निधन झाले. धन्यवाद.
धन्यवाद स्वरा. यानंतर आपल्या समोर आरव अंगडी आपले विचार मांडणार आहे.
Good afternoon everyone, respected headmaster, teachers and all my friends. Today speak about Doctor B R Ambedkar. Full name is Doctor Bhimrao Ramji Ambedkar. Doctor B R Ambedkar father name is Ramji Sakpal and mother name is Bhimabai. Doctor B R Ambedkar, he is born on fourteen April eighteen ninety-one in Madhya Pradesh. He is great leader. Doctor B R Ambedkar, he is dead on sixth December nineteen fifty-six in Delhi. Thank you.